पहिल्या पावसात येणारी भाजी.
या भाजीमध्ये दोन प्रकार आहे.
तुम्ही बघू शकता ही डोंबळीची भाजी आहे. त्याच्यात हे बघा हे मोठे कांदे आणि तुम्ही इकडे बघता हे छोटे कांदे. आता ही याला म्हणतात डोंबळीची भाजी. आणि जी पानं पण बघा कशी बारीक आहे. आणि ही ही पण भाजीच आहे, पण सहसा करून ही भाजी चांगली चवीला लागते. ही पण खातात, पण जास्त लोक ही खात नाही. आणि हे हे
उभर भाऊ काटान पकडी राखा रे तुम्हाला.
तोडते दाखव भाजी. एवढी भाजी भेटली आतापर्यंत.
आता त्याला फुल भेटायला लागा. हा या फुला येवा लागात. आता निब हा आता निबरी व्हायला लागे ते.
हे फुलं यायला लागले. नमस्कार मित्रांनो, Khandesh यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता चाललो आहोत या समोरच्या डोंगराला भाजी काढायला. भाजी कोणती काढणार आहे तर आपण डोंबळीची भाजी. तिला काही लोक सफेद मुसळी असे म्हणतात. आता डोंगरावरती वर गेला तुम्हाला दाखवतो भाजी कुठे कुठे मिळते आणि कशी जंगलामध्ये लपलेली असते ती. थोडंसं आता तर डोंगराजवळ पोचलेलं आहे. हे खाली लवण आहे छोटंसं. थोडा पाऊस पडून गेला आहे, त्याच्यामुळे असं ओलावा दिसतोय.
आत्ताशी आमची डोंगर चढायला सुरुवात झाली आहे. आता वर जाऊन बघतो आम्हाला भाजी भेटते की नाही.
अजून किती वर जायला लागेल? भरपूर वर. हे डोंबळीची भाजी आहे का?
मामास डोंबळे, हा डोंबळे ना मामास.
मामास
आता थोड्या वर आल्यावर आम्हाला भाजी दिसली आहे, पण आम्हाला पाहिजे ती ती भाजी नाही आहे. ही त्यामध्ये जाड पाण्याची भाजी आहे. आम्हाला जी भाजी पाहिजे आहे तिचे पानं पातळ असतात आणि छोटे असतात. ही ही जे पानं जाड आहे.
मुल्हेर किल्ला आणि त्या तिकडे लांब आहे साल्हेर किल्ला. ऊन असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. आणि आता आपण चाललो डोंगराच्या मधोमध पोचलोय. अजून वर जायचं भरपूर बाकी आहे.
तुम्ही बघू शकतात भाजी कशा ठिकाणाहून भेटली बघा, एकदम कानाकोपऱ्यामध्ये. दाखव मम्मी,
निबरी वगैरे.
निबर झाली ना? पाऊस पडून सात दिवस झाले, भाजी निबर व्हायला लागली. आता वर बघूया कुठे भेटते का. जंगली भाज्या काढायला अशा पद्धतीने जंगलात जायला लागतं, तेव्हा ते जंगली भाज्या भेटतात. आणि आपण गावात येणाऱ्या अशा उंच डोंगरावर जायला लागतं तेव्हा भाज्या भेटतात. हे अशा कानाकोपऱ्यात जायला लागतं, छोटे छोटे वाटी असतात. आणि आपण भाजी विकणाऱ्यांकडे भाव करतो, दहाला दे, वीसला दे.
काय काय हो डोमिन मामा नवाय डोमिन मामास नवा
मामा का उपट बरं.
मामास मामा
दाखवा मग इकडं.
अशा भाजी काढा ना. मग
हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे भाजी काढायला लागते, थोडं खोदायला लागतं, मुळ्या उपटायला लागतात. ही आहे कवळी भाजी.
बाकी नाही आता उतरी राहिली. हा भाजीचं.
ही पण भाजी आहे का? खाली कर, खाली कर, खाली कर.
हा भाजी.
हां, ही डोंबळीची भाजी आहे ओरिजिनलवाली, ही चांगली आहे.
हा चांगली.
हां, आणि ही ही
आणि आई ती डोंबळीना मामास.
या भाजीमध्ये दोन प्रकार आहे, एक जाड पानाची आहे, एक पातळ पानाची आहे. आम्हाला पाहिजे ती पातळ पानाची आणि जी जाड पानाची बोलत आहोत ती आम्ही घेणार नाही. त्याला आम्ही डोंबळीचा मामा म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून करून सांगा.
पडलो असतो आता. तो डोंबळीचा मामा आहे. ही डोंब ही पण डोंबळीचा मामा आहे का भाजी आहे? ही भाजी आहे का? ही बघा, ही भाजी आहे आणि डोंबळीचा मामा आहे.
एवढी झालं कशी झाली
पूर्ण जाड पान आहे त्याची आणि थोडे कवळे पान आहे.
आय मग
हे हे
उभर भाऊ काटान पकडी राखा रे तुम्हाला.
थोडते दाखव भाजी. एवढी भाजी भेटली आतापर्यंत.
आता त्याला फुल भेटायला लागा. हा या फुला येवा लागत आता निब हा आता निबरी व्हायला लागे ती.
हे फुलं यायला लागले म्हणजे निबर होणार आता हे.
हा निबरी होणार.
म्हणजे एवढी मोठी पानं असली की ती भाजी निबर आहे.
मग नाही अजून कवळीच.
हां हां, खाऊ शकतो आपण.
आणि
आणि या इथं आहे ती क मामा आहे, म्हणजे
मामास डोंबळीचा मामा.
डोंबळीचा मामा.
हे बघा, या अशा जंगलामध्ये भाजी असते कानाकोपऱ्यामध्ये.
कंग फिर बा घसवर काय ती.
हे बघा, इथं एक भेटली डोंबळीची भाजी. किती बरीच आहे का?
इळा इळा किंवा कुऱ्हाडी आणते ना डेंगुरा दे माप तिथं सांग. गंगू किती आता आम्ही वर साईड राहणार आणि खाल कंगही राहणार. माने सारे तुला आज वाट लाई घेणार आहे. बाकी नाही बाबा, आता उतरी राहणार.
आता उतरते का?
हम्म.
बरं मग कवळी कवळी भेटली भाजी.
सुरुवात नाही भाजी आपली पहिली हा, आपलीच पहिली ते.
फक्त एकच फांदीसाठी तिकडे जायला लागलं कोपऱ्यात.
हम्म. चला पुढे.
कुठे आहे का? इथं आहे का? या इथे बघा भाजी. हे बघा एवढीशी ही एक भाजी, ही एक भाजी. या इथे एक आहे, इथे आणि तिथं वर बघा, तिथे एक आहे दिसते. इथं इथं वर बघता ना, इथं ही आहे भाजी. जंगलामध्ये असं उंचव भागामध्ये यायला लागतं तेव्हा ते रानभाज्या मिळतात. काही काही ठिकाणी चार पाच मिळतात तर काही ठिकाणी एकच मिळते, म्हणून ह्या भाज्या महाग मिळतात.
तू घे पकड डेंगुर तू.
हे डोंबळीच्या भाजीचं फुल आहे. डोंबळीची भाजी जेव्हा मोठी होते, खूप निब्बर होते, तेव्हा अशा प्रकारे तिला फुलं लागतात.
दरी खाली.
हे बघा, या अशा कोपऱ्यात जाऊन भाजी काढायला लागते. किती भाजी भेटले? चार ते पाचच जुड्या आहे, जुड्या नाही, चार ते पाचच झाड आहे.
पाच सहा.
पाच सात फक्त फांद्या मिळाल्या झाडं.
पाच सात सात आठ.
आणि तुम्ही बोलतात महाग का ही झाड भाजी. हे बघा,
कर दे तुला. हा ये भाग तिकडे तांबे मग ती तिकडे जातो.
जातो जाती तिकडे.
ते चढू दे आता. चल हट पकड मग. हट धर मला. हा, तुला डेंगुरा लिस्ट जा.
मग आता खराब करता का?
डोंबळीच्या भाजीमध्ये आम्ही जो मामा बोलतो डोंबळीच्या भाजीला, त्या भाजीचा खाली कांद किती मोठा आहे ते आता तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा, भाजी खाली केवढा मोठा कांदा आहे, जसं काय कांदाच आहे जसं काय.
हे बघा, ही डोंबळीची भाजी खरी. हिचे पानं बघा कशी बारीक आहे आणि डोंबळीच्या भाजीच्या खाली कांद कसा असतो ते आता तुम्ही बघा.
डोमीची भाजी.
तुम्ही मगाशी बघितलं ते डोंबळीचा मामा होता आणि ही डोंबळीची भाजी आहे खरी.
लागेल ना
बाटली कोणाजवळ आहे?
मार.
इथे भाजी लांब एकदम आराम के साथ काढायला लागतं हळूहळू. याला तीन चार कांदे, म्हणजे तीन चार तरी कांदे असतात खाली, बारीक बारीक असतात ते. आणि तुम्ही मगाशी बघितलं ते डोंबळीचा मामा, त्याला एकदम कांद्यासारखा मोठा कांदा असतो.
डोमीचा मामा.
आता हे बघू शकतात, हे बघा, हे बघा, या असे बारीक बारीक कांदे दिसणार तुम्हाला. बघा आता अशी माहीत माती साईडला करून घ्यायची. मामी मोजून दाखवू कांदे किती किती बारीक आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
हा एक, दोन, तीन,
आठ होता पण एक खराब आहे.
गेला तो.
आठ, नऊ, नऊ.
या टेकडावरून आता भाजी काढलेली, या टेकडावरून आता भाजी काढली. आता आम्ही चाललो आहे खालच्या साईडला, घरी चाललो आहे. तहान लागले तर खाली झरा आहे, तिथं पाणी पिणार आहोत. खाली झरा आहे, तिथं आता आम्ही पाणी पिणार, मग तिथून आता घरी जाणार. हे बघा, हे मुल्हेर किल्ला तिकडे दिसत ते हरणगड, पाच पांडव, तो तिथं आहे पावागड. आणि याच्या या पलीकडं आहे नावी किल्ला. या इथून बघा थोडासा झिळे पाण्याचा इथून इथून जो चालू झाला आहे तो बघा पुढे किती वा किती मोठा झाला आहे बघा. हे बघा इथून इथून पण अजून पाणी येतं आहे छोट्याशा इकडून, छोट्याशा नाळीमधून. तुम्ही बघू शकतात किती पाणी बघा. आणि हा पाणी या साईडने आला आहे. तुम्ही बघू शकता इकडनं पाणी येतं आहे. हा पाणी इकडनं वरून येते ना डोंगरावरनं, बारीक झिळे.
पाणी पुरा.
डोसा बाबा थकला भरपूर. तुम्ही बघू शकता ही डोंबळीची भाजी आहे. त्याच्यात हे बघा हे मोठे कांदे आणि तुम्ही इकडे बघता हे छोटे कांदे. आता ही याला म्हणतात डोंबळीची भाजी. आणि जी पानं पण बघा कशी बारीक आहे. आणि ही ही पण भाजीच आहे, पण सहसा करून ही भाजी चांगली चवीला लागते. ही पण खातात, पण जास्त लोक ही खात नाही. आणि